आताची मोठी बातमी समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे आणि खासदार अमोल कोल्हे यांना निलंबित करण्यात आलं आहे. संसदेतील सुरक्षा यंत्रणा भेदण्याच्या मुद्द्यावरून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत येऊन निवेदन करावे या मागणीसाठी आज सलग दुसऱ्या दिवशी लोकसभेत विरोधकांनी आक्रमक पवित्रा घेतला. त्यामुळे मंगळवारी लोकसभेत पुन्हा एकदा खासदारांवर घाऊक पद्धतीने निलंबनाची कारवाई झाली. लोकसभेतील 49 खासदारांना आज निलंबित करण्यात आलं. केंद्रीय मंत्री अर्जुन राव यांनी खासदारांच्या निलंबनाचा प्रस्ताव लोकसभेत मांडला आणि तो मंजूर झाला. निलंबित झालेल्या खासदारांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रियाताई सुळे आणि अमोल कोल्हे यांचा समावेश आहे. याशिवाय मनीष तिवारी, शशी थरूर यांच्यासोबत 49 खासदार आज लोकसभेतून निलंबित झाले आहे. दरम्यान सोमवारी लोकसभा आणि राज्यसभेतून विरोधी पक्षाच्या तब्बल 78 खासदारांना अधिवेशन काळासाठी निलंबित करण्यात आलं होतं. त्यानंतर आता लोकसभेच्या आणखी 49 खासदारांचे निलंबन करण्यात आलं आहे. एकाच अधिवेशनात विरोधी पक्षाच्या खासदारांना एवढ्या मोठ्या संख्येने संसदेबाहेरचा रस्ता दाखवण्याचा देशाच्या संसदीय इतिहासात हा पहिलाच प्रसंग असल्याचं सांगितलं जातंय.